नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. हर हर गणपती बाप्पा.
महादेव. मोरया.
टेन्शन आलं होतं कारण मागं पाऊस होता. पळसनाथाचं मंदिर
सतराशे वर्षापूर्वीचं मंदिर.
आणि मंदिराच्या साईडनेच आपल्याला सूर्य दिसतो. झालं जे पान आहेत तर इथे एक मारुतीचा भोलेनाथ
चालल्यावर का थांबल्यावर.
बळीराजाचं एक मंदिर बांधलेलं आहे. हा शिलालेख आपण पाहू शकतो. सप्तसुराची दगड पाच सहा सात. नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीकांत भुजबळ आणि आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. आणि आज आपण जाणार आहे एक अनोखं मंदिर पाहायला आणि ते आहे इंदापूर तालुक्यातील आणि ते आहे Palasnath. आत्ता वाजले चार आणि आम्ही निघालोय पुण्यातून. सोबत आहे गँग. पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर सोलापूर हायवेवर हे ठिकाण आहे. आम्ही निघालो आणि उन्हाळ्यातील भयंकर पाऊस चालू झाला. जाताना कुरकुंभ एम I D सीची दृश्य लक्ष वेधून घेत होती. यवत, पाटस, भिगवण मार्गे आपण पोहोचलो पळसदेव गावात.
जायचं आपल्याला. ठीक आहे, इथं नाही, पुढं पण एक आहे.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो होतो इथं आता पळसदेव गावापाशी आणि आता आपण आहे सोलापूर हायवेवरती. थोडं टेन्शन आलं होतं कारण मागं पाऊस होता, खूप जास्त पाऊस होता. इथं थोडासा पाऊस झिरझिर चालू आहे. आता आम्ही चहासाठी थांबलोय. मग काका म्हणतायत की खाली चालू आहे आणि आता कन्फर्म केलंय आम्ही की खाली बोटी वगैरे चालू आहेत. तर आपण जाऊया. ही इथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे. ही आहे गावाची कमान, पळसदेव गावाची कमान आपण बघू शकता. एस बी आयचा बोर्ड लागेल, S B I A T M, आणि इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. या इथून टर्न घ्यायचा. तर मित्रांनो, थोडं थोडं आपण पाहू शकता की थोडा पाऊस पडतोय आता आणि आपल्याला इन्स्ट्रक्शन आलेत की आपण रस्ता सोडू नये आणि गाडी रस्त्याच्या कडेलाच लावा असं त्यांनी आपल्याला सांगितलंय.
थोडी उत्सुकता पण आहे, थोडं टेन्शन पण आहे, कारण की उत्सुकता याच्यासाठी कारण की आता मंदिर समोर दिसायला लागलंय पाण्यामध्ये, पण टेन्शन याच्यासाठी की थोडी झिरझिर चालू आहे, थोडे लहान मुलं सोबतच आणि बोटीतून जायचं प्रवास करायचं म्हणलं की थोडं वाटतंय, पण ठीक आहे. कारण की आता आम्ही कॉन्टॅक्ट केला होता ज्यांची बोट आहे त्यांच्याशी, ते बोलले की काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला नेऊया. तर आता बघूया आपण इथून पुढचा प्रवास. आणि मंदिर दिसायला लागलं आपल्याला, मंदिराच्या जवळ पोहोचायला लागलो आपण. तर आम्ही आता आलो इथं, इथं गाडी पार्क केलेली आहे आपण आणि ह्या साईडने आपण आलो होतो. खूप सारे पक्षी दिसतात मला आणि समोर दिसतंय ते पळसनाथाचं मंदिर. त्या साईडला बोटी आहेत, थोडं छान वातावरण झालेलं आहे मस्तपैकी. आणि मला असं वाटतंय की आपली पहिलीच बोट आपणच जाणार आहे फर्स्ट बोटमधून. आता आम्ही पोहोचलो तिथं धरणाच्या साईडला आणि आम्ही आता खाली चाललोय बोटीच्या साईडला. आणि हे इकडच्या साईडला पक्षी इथे लागलेले आहेत बोटी. इथे कॅम्प टाईप दिसतो त्यांचा बोटिंगचा. पक्ष्यांचे छान आवाज यायला लागलेत आत्तापासूनच. खूप जास्त चिखल झालेला आहे इथं, चालता येत नाहीये. लोक हातात चप्पल घेऊन आले, मी तर चप्-, मी तर चप्पलच घातलेली नाहीये. इथे मासेमारीच्या बोटी आपणास पाहायला मिळतील. आम्ही आलो होतो सकाळी चार वाजता इथं स-, निघालो होतो पुण्यातून आणि सहा वाजता इथं पोहोचलो होतो. तर हे आहेत युवराज, बरोबर?
युवराज.
तर युवराज यांनी आम्हाला इथपर्यंत गाईड केलं होतं आणि आता इथून पुढं पण तेच आपल्याला गाईड करणार आहेत. तर आपण या मंदिराचा इतिहास सांगाल का थोडा?
या मंदिराचा इतिहास म्हणजे तो जवळजवळ हे मंदिर सतराशे काळामधलं आहे.
हा.
यादवकालीन काळ त्यांच्या नातवाने बांधलेलं मंदिर आहे.
बर.
मग सांगण्याचा उद्देश कसं, त्या लोकांना काय वाटलं, हे शिलालेख कोरला, शिलालेख मध्ये सांगते तर हजार वर्षाचं मंदिर आहे.
हा. बर.
त्या लोकांना काय वाटलं साधारण बाबा लोक बाहेरून आले तर त्यांना कळायसाठी त्यांनी शिलालेख परत बांधला, शिलालेख परत कोरलेला आहे.
हा. बर.
पण हे मंदिर सतराशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
बर.
हे मंदिर कंपल्सरी अठ्ठेचाळीस वर्षातून पाचव्या वेळी बाहेर पडली, फक्त पाच वेळा कंपल्सरी बसताना ही तुम्ही पाचवी वेळ आहे फक्त, आता पाहता ती पाचवी वेळ आहे.
हा हा. हम्म. ही पाचवी वेळ आता जी आपण पाहतो. बर.
ती पुढे तुम्ही दिसतं ना घुमट, घुमटापत्र पाणी असतं, खाली दिसतं ना गोल, तिथपर्यंत पाणी असतं.
हा हा हा. हा.
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पाच वेळा पाण्यात जाऊन नक्षीकाम हाय असं आहे आणि वरचं जे घुमट दिसते पूर्ण पंधरा बाय पंधराची खोली अख्खी ओपन आहे,
बापरे. हा. बर. मग हे खडकामधलं बांधकाम आहे की कसं आहे?
हरकत नाही, पूर्ण पाषाण आहे, पाषाण दगड आहे, हा काळा पाषाण पूर्ण.
पाषाण. बर. बर. आणि याच्या आसपास पण अजून काही मंदिरं आहेत?
या मंदिर टोटल पाच मंदिर आहे इथं.
बर.
इथं ही महादेवाचं, या शेजारी बळीराजाचं, इकडं विश्वनाथ, त्याखाली काशीनाथ, आणि वर दगडी मंदिर आणि राम मंदिर आणि विष्णू मंदिर, असे तीन नाव आहेत.
हा. बर. बर. बर.
इथं टोटल पाच मंदिर आहेत.
बर. आणि हा.
आणि पुढचं मंदिर आहे ना ते अख्खं रामायण कोरलं, तिथं आपण परत जाऊ.
बर, ठीक आहे. आणि इथं पक्षी दिसतात खूप सारे.
हा भरपूर फ्लेमिंगो भरपूर आहेत, दुसरे पक्षी भरपूर आहेत.
बर. बर. आता बोट बंद केली, मागे मंदिर दिसतंय, खूप शांत वातावरण आहे आणि आता ही शांतता तुम्ही ऐकू शकता, फक्त पक्ष्यांची किलबिल चालू आहे. आणि आमचा ग्रुप आता शांतपणे आनंद घेतोय आणि काही लोक टेन्शनमध्ये बसलेले आहेत का तर बोट बंद झालेले आहे. आणि लहान मुलं एन्जॉय करतायत, अं, लहान मुलांना हसायला येतं खूप. आणि आपण आता जाऊया, मंदिराची माहिती घेऊ थोडी आत जाऊन आणि नंतर बाकीचे पण मंदिर आपल्याला करायचे.
पाण्याखाली असलेले हे मंदिर वर आल्यावरही तितकेच सुंदर व भक्कम दिसत होते. आम्ही सगळेच खूप एक्सायटेड होतो. मंदिराचा इतिहास ऐकताना अंगावर काटा येतो. याचं कारण म्हणजे उजनी धरणात प्रचंड मोठ्या जलाशयात इतक्या ठामपणे उभे असणारे हे मंदिर किनाऱ्यावर पोहोचताच आज शब्द कमी पडणार बहुतेक वर्णन करायला, ही शंका मनात आली. निर्धाराने ठाम, दिसायला सुबक आणि कलाकृतीने भरपूर असे हे मंदिर, याचा अजून थोडा इतिहास ऐकूया.
ही पक्षी बसलेत ना, ते वरचं वर चित्र सारखं चित्र आहे बघा वर घुमटाला, तर घुमटाच्या खाली तिथं दिसतं ना पांढरं पाणी विट्याचं, तिथं पण पाणी असतं.
बर हा
आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते वरचं घुमट अख्खं पोकळ आहे, पंधरा बाय पंधराची खोली पूर्ण अख्खं.
बर
वरचं गोल घुमट आहे ना, त्याला फक्त आठ लाकडात खांब आहे, सागवान खांब आहे.
हा
ते खाट आठ खांब आठ लाकडावरती तोडले गेलेले घुमट आहे वरनं.
बर.
हा, त्याचं काहीतरी लॉजिक असेल त्यामुळे त्यांनी कोरलेले. आणि त्या आठ खांबावर जाय राहिलेले मंदिर आहे.
हा हा
मंदिर म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष कंपल्सरी पाण्यात आहे. तर नक्षीकाम थोडं थोडं कुठं तरी जास्त व्हायला लागलं थोडं थोडं नाही का.
बर हा हा मग हे जे हे जे मातीचं दिसतंय आता इथं,
फक्त हाय असं मंदिर आहे, कुठं पडझड नाही. माती नाही, ती सिमेंटची कला होती पहिले नाही का. सिमेंट आणि चुना होते पहिले, माहिती सिमेंट आणि चुना, ती माती नाही ती, ती एक प्रकार सिमेंट किमी नाही का, मागची सिमेंट आणि ती चुना कधी काढून लावायची पहिले, ते सिमेंट ती त्याची नक्षी पूर्ण गळायला लागली नाही का.
बर हा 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 बर. हा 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 हा
आपलं पाण्यात राहून पाण्यात राहून किती दिवस राहणार ते तरी पाण्यात राहून पाण्यात राहून.
बर मग आता हे दिसतात ते विटाच आहेत सगळ्या.
वीट आहेत पूर्ण वीट आहेत खालची दगडीत.
हा हा
आणि मग कुठे दगड कुठे साईडने तटबंदी होती चारी बाजूने मंदिराला.
हा हा
हा, चारी बाजूने तटबंदी होती.
मग ह्याच्या ह्याच्या आसपास गाव होतं का आधी?
पळसदेव गाव होता ना वर.
मंदिर बांधलं असेल आणि नंतर धरण झालं असेल ना आता धरण.
अडुसष्टला धरण झालं, बहात्तरला अडुसष्ट एकोणसत्तरला नोटीस वाटल्या, बहात्तरला गाव उठलं. जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष झालं गाव उठून, पुनर्वसन झाले पळसदेव.
आणि गाव ह्याच्या आसपासच होतं मंदिराच्या?
इथं वर होतं, इकडे नव्हतं, इथं रान होतं लोकांचे सर्व.
हा बर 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 बर
इथं फक्त गाव ह्याला काय माहित होतं पूर्वी पाणी येईल कुठं काय होईल.
हा हा हा
ह्याने बांधलं मंदिर, मंदिर बांधलं तेव्हा ते अडुसष्टला धरण धरण बांधलं.
हा
मग जवळजवळ पंचेचाळीस अठ्ठेचाळीस का काहीतरी गाव पूर्ण पाण्यात गेलं इथून तिथून अख्खी पूर्ण.
आणि इथं मग आधी नदी वगैरे का तलाव होता, काहीच नव्हतं.
काय नव्हतं, पुढं होतं फक्त नदी.
होय.
हा, ते तर तिथं आड हे आलं ना, बांधारा बांधल्यामुळे त्यांचा फुगवटा इकडं आला, ती पूर्ण इकडं पाण्यात जाते पूर्ण.
बांधारा आला की पाणी वर आलं सगळं. हो. हा.
मग प पळसदेव गावाला जवळजवळ पुनर्वसन झालेलं अठ्ठेचाळीस वर्ष झाले पूर्ण.
अठ्ठेचाळीस वर्ष.
हा, आणि या मंदिराला पूर्ण भुईरी मार्ग होता त्या मंदिरापासून.
आणि पर्यटन कधीपासून चालू झालं?
हा, पर्यटन जवळजवळ दोन महिने झाले सुरू झालेले.
पर्यटन कधीपासून चालू? बरं. आणि ह्याच्या आधी म्हणजे किती वर्ष झालं पर्यटन, हे बोटी वगैरे कधीपासून आहे?
म्हणजे बोटी आमच्या मासेमारीच्या बोटीत, पर्यटकाच्या बोटी नाहीत.
बर बर
काय झाले आमचे पूर्ण मासेमारी रोज योजना पूर्ण रोजगार पूर्ण बंद झालेला आहे.
बर बर हम्म.
आमची जीविका हेच चालू आहे सगळी पर्यटकावर.
आणि मासे कुठले सापडतात तिथे?
चिलापे, रव, कटला, सपरनेस ते आता सोडलेत, ते चिलापी गावते इथं.
बर बर
पहिला जुना मासा संपूर्ण बंद झालेला आहे.
बर
आता कुठला एक सुद्धा मासा गावत नव्हता, चिलापी मासा बघायला मिळतोय.
चिलापी. हा, खूप जुनं असं हे आपण शिल्प पाहतोय.
खूप प्राचीन आहे. आणि त्यांनी आता सांगितलं की खूप वेगवेगळ्या प्रकारची पानं आहेत. तर आपण आता व्हिडिओमध्ये बघतोय खरंच वेगवेगळ्या प्रकारची पानं आणि हातोडा वगैरे पण नसताना कशी कोरली गेली असतील हे हे आपण इमॅजिनच करू शकतो फक्त. गावाचं पुनर्वसन झालं आणि पक्ष्यांनी जणू इथं घर निर्माण केलं. इथं आपण पाहतोय या मंदिराच्या एंट्रन्सलाच इथे एक मारुतीचा छानशी मूर्ती आहे. सो इकडे डाव्या हाताचा मारुती असतो आणि हा उजव्या हाताचा मारुती आपण आता इथं पाहतोय. आता आपण एंट्री करूया. आपण आता पाहतोय की इथं चारी बाजूला मारुती दिसतोय. हो खरंच, आणि चारी बाजूला हा मारुती आणि अतिशय सुबक असलेली ही कला आपण आता पाहतोय.
एका दगडात कोरले
फक्त एका दगडामध्ये कोरलेली ही कला आहे. आणि आपल्याला आतमध्ये जायचं आता. इकडं अंधार आहे खूप.
वर
श्रीकृष्ण मारुती. हे मंदिर ज्यावेळेला ह्यांनी निर्माण केलं त्यावेळेला खूप काही विचार करून आणि खूप कला यांनी सादर केली होती.
अख्खा डोंगर
अं, आपण म्हणू शकतो की आता हे धरण आलं आणि याच्यानंतर ही कला लुप्त होत गेली, पण नशीब आपलं चांगलं आहे की आपण ही कला आता पाहू शकतो.
वरचा अख्खा कमळ आहे, कमळ चित्र आहे पूर्ण.
ओके,
वरची कमळामध्ये रूपांतर, बाहेर बघितलं कमळ दिसतंय पूर्ण वर कमळ आहे. बाहेर बघितलं तर कमळ दिसतंय, मग लांब बघू शकतो. बघा इकडे या. नाही शिवलिंग, इथून शिवलिंग पाच पायऱ्या खाली होऊ शकतात. इथली मूर्ती पळदेवमध्ये नेलेली काढून मंदिरात त्याची स्थापना झाली.
बरं. हम्म, देवाच्या मंदिरामध्ये. आणि आता आपण बाहेर मारुती पाहिला, इथं वरती आपण नक्षी पाहिली आणि इथं खूप छान कला दिसते. इथं सुद्धा कमानीवरती इथं त्यांनी सांगितलं की इथं कमळ आहे. हे जर आपण लांबून बघितलं तर कमळ दिसतंय. साईडला सुद्धा मारुतीच्या, विष्णूंच्या खूप सारी देव देवी देवतांच्या इथं मूर्त्या दिसतात. तर ज्यावेळेला ही कला केलेली असेल त्यावेळेला खूप छान त्यांनी विचार करून कला केलेली आहे. अतिशय सुबक कला आहे. आता आपलं दुर्दैव म्हणा की इथं धरण झालं आणि त्यानंतर हे पाण्याखाली गेलं, पण आपलं नशीब सुद्धा असं चांगलं आहे की हे पाच वेळ ही पाचवी वेळ आहे हे पाण्याच्या वरती आलेलं आहे. आणि ह्यांनी सांगितलं की चार महिने हे वरती असतं आणि ह्या वेळेला थोडं दुष्काळ असल्यामुळं हे खूपच वरती आलं. आणि इथं इथं चिखल सुद्धा नाही आता आपण पाहू शकतो, हे पूर्ण कोरडं आहे.
सगळं दोनदा बाहेर आले.
आता आपण जिथून आलो तिथं पाऊस पडला होता, पण हे मंदिराच्या आतमध्ये पूर्ण कोरडं आहे. आणि खरंच म्हणजे दर्शकांना पण मला सांगायचं की खरंच आपण अशा ठेवा ज्या आहेत, जे म्हणजे खूप जुन्या ज्या कला आहेत ह्या आपल्याला एकतर दिसत नाहीत. आपण पर्यटनासाठी जातो ह्या बघायला, तर त्यावेळेला जिथं जात असताना त्या स्थानिकांना तिथली माहिती असते, आपण त्यांना विचारूनच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. जसं त्यांनी सांगितलं की इथं तुम्हाला धोका नाही होणार आहे, हे ठीक आहे, पण जर आपण इथं काही विचित्र प्रकार करत बसलो तर नक्कीच सगळ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर ही काळजी आपण घ्यावी आणि इथं भक्तिभावाने या आणि छान आनंद घ्या. खूप छान शिल्पकला आपण इथं पाहू शकतो. आपण आता पाहतोय विष्णूंचे दहा अवतार इथं कोरलेले आहेत. ही आहे विरग, ज्याच्यामध्ये लहान लहान मूर्त्या कोरलेल्या आहेत. अ, इथं वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प आपण पाहू शकतो. इथं शंकराची पूजा करतानाचं एक शिल्प आहे, इकडे सुद्धा एक शंकराची पूजा करतानाचं शिल्प आहे आणि वेगवेगळ्या मूर्त्या. एक मंदिराचाच भाग होता जो की आता पडलेला आहे, आधी वरती होता हा.
मंदिर टिकले ह्या मंदिरामुळे, ह्यामुळे येणारे प्रवाहाची लाट टिक जाणारे प्रवाहाची लाट ह्याच्यावर येऊन धडकते, तेव्हा ते मंदिर आहे असं राहिले.
हम्म हम्म.
आणखी मंदिरात कुठली धोका निर्माण झाला नाही ह्याच्यामुळे.
बर. मित्रांनो, छानसा सूर्योदय होतोय आणि हा सूर्योदय पाहण्यासारखा आहे, कारण की इथं मंदिर आहे आणि मंदिराच्या साईडनेच आपल्याला सूर्य दिसतोय. जय भोलेनाथ. इथलं वातावरण आम्हाला इतिहासात घेऊन जात होतं आणि मनात एक भक्तिभाव सुद्धा निर्माण करत होतं. पूर्वी या ठिकाणी नक्कीच भक्तांची गर्दी असेल यात शंका नाही. आणि वरती आपल्याला सूर्य आलेला दिसेल. ह्या मंदिराच्या शेजारीच बळीराजाचं एक मंदिर बांधलेलं आहे, ते आपण आता अनुभवतोय. याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया आपण. लिपिमध्ये लिहिलेला हा शिलालेख आपण पाहू शकतो. आपण आता पाहतोय सप्तसुराची दगड आणि ते सात प्रकारचे आवाज येणार आहेत आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हा सातवा. ठीक आहे. मित्रांनो, आजकालच्या नवीन युगामध्ये हे पुराण म्हणजे जुन्या जमान्यामध्ये जे वापरलेले कला आहेत आणि हे त्यांनी बघा, हे आपण आता सध्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हायोलिन वगैरे वापरतो, पण हे इन्स्ट्रुमेंट नसताना कशा प्रकारचे ध्वनी निर्माण केले जायचे हे आपण आता पाहिलं. इथं पण आधी पायऱ्या होत्या, आता इथं गाळ भरल्यामुळे पूर्ण या खाली गेलेल्या आहेत. इथे एक कमळाचं एक डिझाईन आहे आणि बळीराजाच्या मंदिरामध्ये हे आता इथं जास्त भर असल्यामुळे आपण हे वरती दिसतंय आपल्याला, पण हे खाली होतं, ह्याला पण पायऱ्या होत्या आधी. आता इथं उभा आहोत, हे होतं बळीराजाचं मंदिर. आपल्याला समोर दिसेल तिथं, तिथे एक विष्णूचं मंदिर आहे. मी झूम करून दाखवतो तुम्हाला.
तर इथे एक विष्णूंचं मंदिर आहे आणि तिथंच एक काशीनाथांचं पण मंदिर आहे. तिथून एक भुयारी मार्ग होता, तर तो भुयारी मार्ग तिकडून पाण्याखालून, म्हणजे त्यावेळेला पाणी नव्हतं पण तिथून यायचं आणि हा भुयारी मार्ग इथे यायचा आपल्या मंदिरापाशी. आणि कालांतराने काय झालं की एकदा नवरा नवरी तिथून गायब झाले आणि त्याच्यामुळं तो भुयारी मार्ग बंद करण्यात आलाय. पण तरी पण आपण त्या विष्णूंचं मूर्त मंदिर बघायला जाऊया. आणि तिथं मी असं ऐकलंय की रामायणातल्या काही कथा पण तिथं कोरलेल्या आहेत, तर त्या आपण पाहूया. त्या मंदिराच्या पूर्ण बाजूनी जर आपण फिरलो तर सगळ्या बाजूला इथे वेगवेगळ्या प्रकारचे पानं इथं दिसतात आणि पानांच्या नक्षा इथं दिसतात. चारही बाजूने तुम्ही फिरू शकता आणि तुम्हाला पानेच पाने दिसतील इथं. ही तटबंदी पाण्याचा प्रवाह कमी करते, मंदिराची झीज कमी होण्यात मदत करते. इथं फिरायला येऊ नका, भक्ती व इतिहास सोबत घेऊन या आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं वाटतंय. गाव प्रस्थापित झालं आणि शिवलिंग नवीन मंदिरात नेण्यात आलं. आपण आता पाहतोय दीपमाळ जी वरून पडलेली आहे, त्याची पण पडझड झालेली आहे. अजून बरंच काही आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फ्लेमिंगो पक्षी. तेव्हा अजून माहिती घेण्यासाठी भेटूया पुढच्या भागात. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.